पंढरीची वारी अर्थात शेतकऱ्यांचा अभूतपूर्व सोहळा. म्हणूनच म्हणावासं वाटतं, डोळ्यातून चंद्रभागा आटायची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आटायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही. शेतकऱ्यांची सेवा करणाऱ्या भारत कृषी सेवेतून या आषाढी वारीच्या अर्थात आनंदवारीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पंढरीत दाखल होणाऱ्या सर्व भाविकांचं मनपूर्वक स्वागत करतो. सगळीकडे शेतकऱ्यांची कामं सुरू आहेत आणि एकंदरीत आनंदाचं वातावरण असताना ही आषाढीची वारी आलेली आहे. आपलं रान असेल, आपलं वावर असेल, आपली पिकं असतील, ते सगळं सोडून आपला शेतकरी पंढरीच्या दिशेने जात असतो. अगदी पंधरा दिवस, महिना महिना तो पंढरीची नित्यनेमानं मनोभावे सेवा करत असतो, वारी करत असतो. पण आपलं वावर असेल, आपलं पीक असेल, आपलं शेत असेल, ही पाहण्याची किमया वारीमध्ये बसून भारत कृषी सेवेच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकता. कारण उपग्रह सेवेचा फायदा घेऊन आपण आपल्या पिकांचं दर्शन त्याच वारीमध्ये करून घेऊ शकता आणि आपल्या समस्या सोडवू शकता. शेतकरी मित्रांनो, पंढरीची वारी हा महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा धार्मिक उत्सव आहे. जवळपास दहा लाख भाविक यात आनंदानं सहभागी होत असतात आणि एक शिस्तबद्ध परंपरेची ही जुनी अशी परंपरा चालत आलेली आहे. आळंदीच्या मंदिराचा कळस हलू लागला की पंढरीची वारी सुरू होते असंच बोललं जातं. त्याचबरोबर याच वेळेस देहूवरून देखील जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी देखील मार्गस्थ होत असते. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या पालख्या पंढरपूरच्या मार्गाने जाण्याचा मार्ग हा वेगवेगळा जरी असला तरी पुण्यामध्ये या पालख्या एकत्र येतात आणि याच वेळेस पुण्यामध्ये भक्तीचा महापूर ओसांडून वाहत असतो. संपूर्ण जे पुणे आहे विठ्ठल नामाच्या भक्तीमध्ये बुडून जात असते. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी यानंतर सासवड मार्गे पंढरपूरला मार्गस्थ होते, तर जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी मुंडवा मार्गे पंढरपूरला मार्गस्थ होत असते. आणि विशेष म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला याच शेतकरी बैलांची खिल्लारजोडी जोपली जाते. हा खऱ्या अर्थानं पांडुरंगाचा आणि शेतकऱ्यांचा एक असलेला वेगळा अध्याय आहे, एक बंधनच आहे. अनेक शेतकरी वारकरी पंढरीची ही वारी करत असतात आणि एक वेगळीच उपासना या माध्यमातून खऱ्या अर्थानं जोपासून जात असते. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय की कायेनं, वाचेनं, मनानं आणि जीवानं सर्वस्व उदार होऊन पंढरीची सेवा करतो तो खरा वारकरी असतो, तो सेवेकरी असतो. आणि या माध्यमातून एक वेगळीच संपूर्ण ओळख जगाला महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या संस्कृतीची होत असते. शेवटी असंच म्हणावंसं वाटतंय, आली आषाढीची वारी, आली आषाढीची वारी, विठू उभा विठेवरी, वाट पाहतो गाभारी, पाये चालती वारकरी, मुखे रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण माऊली. धन्यवाद.